आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
नामपूर शहरात कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कैलासवासी ॲडव्होकेट रवींद्र नाना पगार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यांच्या स्मरणार्थ आयोजित शोकसभेला बागलाण तालुका व नामपूर शहर परिसरातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध सामाजिक संस्था व संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र नाना पगार यांच्या कार्याचा आढावा घेत उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतातून त्यांच्या सामाजिक, राजकीय व संघटनात्मक योगदानाचा गौरवपूर्ण उल्लेख केला. सर्वसामान्यांप्रती असलेली त्यांची बांधिलकी, कार्यतत्परता व नेतृत्वगुण यांची आठवण काढत उपस्थितांनी त्यांना आदरांजली वाहिली. सभेच्या प्रारंभी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून 2 मिनिटे मौन पाळण्यात आले. त्यांच्या अकाली निधनाने बागलाण तालुक्याच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. कार्यक्रमाचे संयोजन बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केले. Lokprabodhan Marathi news network Maharashtra उपसंपादक वामन शिंदे.
प्रत्येक माणसावर प्रेम करणारं एक नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व होतं आणि नाशिक जिल्ह्याचा एक स्वाभिमान होता, कारण की कायमस्वरूपी सत्तेत असणारा पक्ष आणि त्याचं जिल्हा अध्यक्ष म्हणजे सर्वोच्च जिल्ह्याचं पद हे भूषवणार आणि हे भूषण सगळ्यांनाच आपल्याला होतं, कारण की एवढं मोठं पद असताना नानांनी कधी त्याचा अहंकार किंवा मीपणा किंवा श्रेयवाद याच्यात रवींद्र नाना कधी पडले नाही. म्हणून सगळ्यांचंच प्रेम रवींद्र नानावर अविरत राहिलं. खरं तर रवींद्र नाना हे व्यक्तिमत्व आपल्या तालुक्यालाच नव्हे, आपल्या परिसराला एक भूषण होतं.